आज विद्यार्थी धोकादायक होत आहेत का कुणीतरी त्यांना धोकादायक बनवत आहे? हे फक्त चित्रपट आहे, पण परिणाम खरे आहेत. आजच्या चित्रपटांमध्ये, वेब सिरीजमध्ये मारहाण म्हणजे ताकद, राग म्हणजे स्टाईल आणि सूड म्हणजे न्याय झाला आहे. TukaramMaharaj खूप आधी सांगून गेले, जैसे संग तैसे रंग. आज विद्यार्थ्यांचा संग हिंसेचा झाला आहे. जेव्हा रोज हिंसा पाहिली जाते, तेव्हा मेंदूला ते सामान्य वाटू लागते आणि मग छोट्या गोष्टींवरही संताप उसळतो. अलीकडच्या काळात विद्यार्थ्याने विद्यार्थ्याचा जीव घेण्याच्या घटना, टोळक्यांनी एका विद्यार्थ्याला अमानुष मारहाण केल्याच्या बातम्या या अफवा नाहीत. हे सोशल मीडियावरचे मेसेज नाहीत. हे वर्तमानपत्रात छापून आलेलं वास्तव आहे. ही बातमी नाही, इशारा आहे. जर आज आपण थांबलो नाही, तर उद्या अशी बातमी आपल्या घराजवळची असू शकते. कारणं अनेक आहेत. सततची तुलना, अपयश पचवता न येणे, संवादाचा अभाव आणि हिंसेला मिळालेली प्रतिष्ठा. पालक म्हणून आपली जबाबदारी फक्त मोबाईल देणं नाही, तर विद्यार्थ्यांशी, आपल्या मुलाशी संवाद साधणं आहे. शिक्षकांनी गुणांपलीकडे मुलांचं मन वाचायला हवं. समाजाने हिंसा म्हणजे ताकद हा गैरसमज तोडायला हवा. हिंसा थांबवायची असेल तर संवाद वाढवा, ऐकून घ्या आणि मुलांना माणूस बनवा, फक्त यशस्वी नाही. आज एकच प्रश्न आहे, विद्यार्थी चुकत आहेत की आपण त्यांना समजून घेण्यात कमी पडतोय?